जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक चारमधून पळून गटाला सुट्टा निकाल घेतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
गट क्रमांक तेहतीसचा निकाल, तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास चौदा देशामध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त करून दिलं असा नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वर्षवले आणि अर्णव संतोष साळुंखे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला.
आणि त्याच्या जोडीला पाला मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि देवीदास बाळासाहेब मारणे उरवडे मुळशीकरांचा लखन. लखन आणि बकासूरची सुंदर गाडी आणली बबलू चाच्यानं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.